महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे ROYAL MEDIA DESIGNSPVTLTD. खान्देश आणि विदर्भाच्या सीमेवरील पिंपळगाव देवी येथील यात्रा उत्सवाला आजपासून प्रारंभ झाला. या यात्रा उत्सवात हजारो भाविक दर्शनासाठी दूरदूरून येत असतात. तसेच त्यांची गैरसोय होणार नाही या दृष्टीने जगदंबा मातेच्या भक्तांची महाप्रसादाची तयारी मोठ्या उत्साहात सुरू आहे. पिंपळगाव देवी हे गाव खान्देश आणि विदर्भाच्या सीमेवरील गाव आहे. गावाच्या मधोमध जगदंबा मातेचं भव्य असं मंदिर आहे. या मंदिरात देवीची मूर्ती प्राचीन आहे. अनेक भाविक येथे नवस फेडण्यासाठी येत असतात. पौष शुद्ध पौर्णिमेला सुरू होणारी ही यात्रा अमावस्येपर्यंत म्हणजेच 10 फेब्रुवारीपर्यंत चालते. आज बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते जगदंबा मातेची महापूजा संपन्न झाली. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
दरवर्षाप्रमाणे जगदंबा देवीची यात्रा पिंपळगाव देवी इथं पौर्णिमाले भरत असते. ह्या ठिकाणी महाप्रसाद होतो आणि आमदार आणि खासदार या ठिकाणी दर्शन येऊन घेऊन जाता. सगळे भाविक भक्तांना जगदंबा देवी प्रसन्न होते. हे नवसाले पावणारी जगदंबा देवी आहे, अशी नम्र विनंती आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.